मकर संक्रांतीच्या दिवशी राज्यभर महायुतीचे मेळावे होणार आहेत. चौदा जानेवारीला भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचे एकत्रित मेळावे होतील. प्रदेश कार्यसमितीच्या बैठकीत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही घोषणा केली. एकंदरीतच लोकसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात महायुतीची जोरदार तयारी सुरू झाली. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे नऊ आणि दहा जानेवारीला कोल्हापूर सातारा दौऱ्यावर असणार आहेत. कोल्हापुरातील राधानगरी, हातकणंगले आणि कोल्हापूर शहर या ठिकाणी ते सभा घेतील. राधानगरी हा शिंदे गटाचे आमदार प्रकाश आबिटकर यांचा मतदारसंघ आहे, तर साताऱ्यात मंत्री शंभूराज देसाई यांची पाटणमध्येही आदित्य ठाकरे यांची सभा होणार आहे. वर्धेत शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिले. वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यात काही पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे उद्धव ठाकरे यांना ईमेलद्वारे पाठवलेत. वर्ध्यातील नवनियुक्त संपर्क प्रमुख निलेश धुमाळ यांच्या कार्यपद्धतीवर या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. महायुतीत लोकसभेसाठी दोन जागा मिळाव्या अशी अपेक्षा आरपीआयचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी व्यक्त केली. विधानसभेला दहा जागांची मागणी त्यांनी केली. तसंच शिर्डीतून लढण्यासाठी आपण इच्छुक असल्याचंही आठवलेंनी सांगितलंय. ते नाशिकमध्ये बोलत होते. राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीनं चर्चेला उधाण आलं. या भेटीबाबत मनसे सरचिटणीस संदीप देशपांडे यांनीही सूचक वक्तव्य केलंय. ठाकरे शिंदे युतीबाबत विचारलं असता दोन हजार चोवीसच्या पोटात काय दडलंय हे कुणाला माहिती आहे असं उत्तर त्यांनी दिलंय. काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदार यांचा जेलमधील मुक्काम वाढलाय. सत्र न्यायालयानं त्यांचा जामीन अर्ज फेटाळलाय. हे प्रकरण पैशांशी संबंधित असल्यानं जामीन दिल्यास चुकीचा संदेश जाईल असं कोर्टानं म्हटलंय. नागपूर जिल्हा बँक घोटाळ्याप्रकरणी केदार यांच्यासह इतर पाच आरोपींना पाच वर्षांची शिक्षा आणि साडेबारा लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय. भीमा कोरेगाव प्रकरणी संशयित आरोपी गौतम नवलखाची दिल्ली पोलिसांकडून चौकशी करण्यात आली. यासाठी दिल्ली पोलिसांची विशेष टीम नवी मुंबईत आली होती. आग्रोळी गावात गौतम नवलखाला नजरकैदेत ठेवण्यात आलेल्या ठिकाणी दिल्ली पोलिसांनी तीन तास चौकशी केली. चीनी फंडिंग आणि सय्यद गुलाम नबी फई यांच्या संबंधाबाबत चौकशी झाल्याची माहिती मिळते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रस्तावित असलेला पाणबुडी प्रकल्प गुजरातला जाणार अशा चर्चांना उधाण आलाय. हा प्रकल्प पद्धतशीरपणे गुजरातला नेल्याचा गंभीर आरोप ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी केलाय. वंदे भारत एक्सप्रेसच्या उद्घाटनाला खासदार इम्तियाज जलील यांना आमंत्रण न दिल्यानं गोंधळ निर्माण झाला. तर भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी जलील यांच्यासमोरच मोदी मोदी अशा घोषणा दिल्या. त्यामुळे संभाजीनगर स्टेशनवर काही काळ एमआयएम आणि भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये तणाव निर्माण झाला. उद्घाटनाआधी जोरदार घोषणाबाजीही झाली.
जालना मुंबई दरम्यान कालपासून वंदे भारत रेल्वे सुरू झाली. पंतप्रधान मोदींच्या हस्ते या मार्गावरील वंदे भारतचं लोकार्पण करण्यात आलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रावसाहेब दानवे यांनी या गाडीनं जालना मुंबई असा प्रवास केला. मध्य रेल्वे आणि हार्बर रेल्वे मार्गावर आज देखभाल दुरुस्तीसाठी मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. मध्य मार्गावर माटुंगा ते मुलुंड आणि हार्बरवर पनवेल ते वाशी दरम्यान ब्लॉक असेल. यामुळे प्रवाशांना वेळीच नियोजन करून प्रवास करावा लागणार आहे. एकतीस डिसेंबरच्या सेलिब्रेशनसाठी घराबाहेर पडणाऱ्या मुंबईकरांसाठी मध्यरात्री विशेष लोकल चालवण्यात येणार आहेत. चर्चगेट ते विरार मार्गावर आठ अतिरिक्त धीम्या लोकल धावतील. मध्य आणि हार्बर रेल्वेसह एकूण बारा विशेष लोकल आज प्रवाशांसाठी धावणार आहेत. कोल्हापुरातील माणगाव ग्रामपंचायतीनं अनोखा निर्णय घेतलाय. गावातील प्रत्येक मुलीला तिच्या लग्नात ग्रामपंचायतीकडून संसार सेट भेट दिला जाणार आहे. सरपंच राजू मगदूम यांच्यासह सदस्यांनी हा उपक्रम सुरू केलाय. सावित्रीबाई फुले जयंतीला तीन जानेवारीपासून हा उपक्रम राबवला जाईल. अकरा हजार रुपयांचं संसारोपयोगी साहित्य वधूवराला दिलं जाणार आहे. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीला विरोध होतोय. शहराशेजारील गावांनी एकत्र येत हा विरोध दर्शवलाय. कोल्हापूर महापालिका शहराचा विकास करू शकणार नाही, मग आमचा काय विकास करेल, असा सवाल गावकऱ्यांनी विचारलेला आहे. तसंच राज्य सरकारनं जोर जबरदस्तीनं हद्दवाढ केली तर ती खपवून घेणार नाही, असा इशाराही देण्यात आलाय. चंद्रपुरात जाचक हिट अँड रन कायदा दोन हजार तेवीसच्या विरोधात वाहन चालकांनी निषेध रॅली काढली. अनेकदा वाहन चालकांची चूक नसतानाही अपघात होत आहेत. अशावेळी नवीन कायद्यानुसार चालकांना दोषी ठरवून हत्येचं कलम तसंच दहा वर्षाचा तुरुंगवास आणि दोन ते दहा लाखांच्या दंडाची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे हा कायदा रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. नालासोपाऱ्यात महापालिकेच्या अतिक्रमण पथकावर दगडफेक झाली आहे. यात दोघं किरकोळ जखमी झालेत. नालासोपारा फाटा भागात वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या टपऱ्या आणि दुकानांवर कारवाई सुरू होती. यावेळी दुकानदारांनी कारवाईला विरोध करत हल्लाबोल करत गोंधळ घालत दगडफेक केली. या प्रकरणी पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलंय. मुंबईतील तीनही मैदानं आम्हाला लागतील आणि सरकार त्यासाठी परवानगी देईल, असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणाची लढाई आता अखेरच्या टप्प्यात आहे. फडणवीसही आरक्षणासाठी काम करतायत, त्यामुळे आम्हाला त्यांच्याबद्दल राग नाही, असंही ते म्हणाले. चार जानेवारीपासून मनोज जरांगे पाटील गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावांचा दौरा करणार आहेत. वाशिममध्ये कोरोना चाचण्यांमध्ये वाढ करण्यात आली. जिल्ह्यात आतापर्यंत तीनशेहून अधिक चाचण्या झाल्यात. एकही बाधित रुग्ण आढळला नाहीये. तसंच खबरदारी म्हणून जिल्ह्यात सातशे पन्नास सोयी सुविधांनी युक्त बेडची व्यवस्था करण्यात आली आहे. तर नागरिकांनी काळजी घ्यावी, असं आवाहन आरोग्य विभागानं केलंय. अंगणवाडी सेवा कृती समितीकडून तीन जानेवारीला मुंबईत आझाद मैदानात महामोर्चा काढला जाणार आहे. शासकीय सेवेत सामील करा, निवृत्तीनंतर पेन्शन तसंच शासकीय भत्ते दिले जावे, अशा विविध मागण्यांसाठी हा महामोर्चा आझाद मैदानात येणार आहे.
पुण्याच्या भोर तालुक्यातील शेतकऱ्यांना वनहद्दीतील गवत मिळणार आहे. दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाल्यानं जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे वनसंपत्तीला कोणतीही इजा न करता शेतकऱ्यांनी वन विभागाच्या हद्दीतील गवत कापून घेऊन जावं असं आवाहन वन विभागाकडून करण्यात आलंय. केंद्र सरकारच्या नाफेड आणि एनसीसीएफनं केलेल्या तब्बल पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदीत मोठा घोटाळा झालाय. त्याची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा करावी अशी मागणी नाशिकच्या निफाडमधील शेतकऱ्यानं केली आहे. तसं निवेदनच निवृत्ती न्याहारकर यांनी पंतप्रधान मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवलंय.
केंद्र सरकारने महाराष्ट्रातील दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचं कर्ज पुनर्गठित करण्याचा आणि कर्जाला वसुलीसाठी स्थगिती देण्याचा शासनादेश जारी केलेला आहे.
राज्य सरकारनं दुष्काळग्रस्त परिमंडळांमध्ये शेती कर्ज वसुलीवर स्थगिती दिली आहे. तसंच कर्ज पुनर्गठनाचा जी आर जारी केलाय. किसान सभेनं याच मुद्द्यावरून राज्य सरकारवर टीका केली आहे. शेतकऱ्यांचं आजचं मरण उद्यावर ढकलण्याचा हा प्रकार आहे असा आरोप किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी केलाय.
शेतकऱ्यांचा भ्रमनिरास करणारा अशा प्रकारचा हा शासनादेश आहे. ज्या प्रकारचा दुष्काळ आज महाराष्ट्रात आहे त्यामुळे.
शेतकरी कर्जमाफीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना एक जानेवारीपासून अभियान राबवणार आहे. मागच्या चार वर्षापासून गारपीट दुष्काळामुळे शेतकरी प्रचंड अडचणीत आलेत. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्ज भरणं शक्य नसल्यानंच आत्महत्या वाढल्यात. हे रोखण्यासाठी सरकारनं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं अशी मागणी वाशिममध्ये स्वाभिमानीनं केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते अयोध्या रेल्वे स्थानकाचं लोकार्पण करण्यात आलं. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वंदे भारतसह आठ नव्या गाड्यांना हिरवा कंदील दाखवला. अयोध्येत पंतप्रधानांचा विमानतळ ते रेल्वे स्थानक या दरम्यानच्या मार्गावर रोड शोही झाला. राम मंदिर प्राणप्रतिष्ठेवेळी बावीस जानेवारीला घरोघरी दिवाळी साजरी करा असं आवाहन पंतप्रधान मोदींनी अयोध्येतून केलंय. बावीस जानेवारीला ज्यावेळी अयोध्येतल्या राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा होईल त्यावेळी घरोघरी रामज्योत प्रज्वलित करा असं आवाहन पंतप्रधानांनी केलंय. बाबरी पाडली तेव्हा शिवसेनेचं कुणीही नव्हतं, आम्हीच तिथे होतो असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. कारसेवकांना क्रेडिट द्यायचं ठरलं होतं, त्यामुळे आमची नावं पुढे आली नाही. बाबरीवेळी हे घाबरट तिथे कुणीही नव्हते असं नाव न घेता फडणवीसांनी उद्धव ठाकरे आणि राऊतांवर निशाणा साधलाय. फडणवीसांच्या वजनामुळे बाबरीचा ढाचा पडला असावा असा टोला उद्धव ठाकरे यांनी लगावलाय. बाबरी पडली तेव्हा तिथे शिवसेनेचं कुणी नव्हतं असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं होतं आणि त्यावरच उद्धव ठाकरे यांनी हा पलटवार केलाय.
ठीक आहे, त्यांनी तेच चढले असतील आणि त्यांच्या वजनाने तो पडला असेल तर मला.
घाबरट आणि पळपुटे आम्ही नाही, घाबरट कोण आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे असा टोला विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देवेंद्र फडणवीस यांना लगावला.
एखादा मेडिकल रिपोर्ट आहे का पहा.
तसंच आपल्याकडे फडणवीसांचा पळतानाचा फोटो आहे असा दावाही दानवेंनी केलाय.
माझ्याकडे फोटो आहे पळतानाचा त्यांचा त्या आंदोलनात, आता तो तिथला आहे नाही मला माहिती नाही.
बाबरी पाडताना आत्ताचे वाचाळवीर त्यावेळी नव्हते असं फडणवीस म्हणतायत ते खरं आहे, मात्र बाबरी पाडताना अनेक शिवसैनिक तिथे होते असा दावा शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी केलाय. त्यावेळी मोरेश्वर सावे होते हेही लक्षात घ्या असं सांगतानाच शिरसाटांनी उद्धव ठाकरे राऊतांना टोला लगावलाय.
आणि जे आता बोंबलतायत ते नव्हते हेही बरोबर, परंतु याचा अर्थ असा नाही की बाकीचे कोणी नव्हते.
नागपुरात रामकलश यात्रा काढण्यात आली. रामदासपेठ परिसरात निघालेल्या कलश यात्रेत मोठ्या संख्येनं लोक श्रीरामाचा जयघोष करत सहभागी झाले. हे कलश शहरातील अनेक भागात जाणार आहेत. ठिकठिकाणी फुलांचा वर्षाव करत कलशाचं स्वागत केलं जात आहे. रत्नागिरीतील गणपतीपुळे मंदिरात बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. गणपतीपुळे मंदिरातील सर्व दर्शन रांगा फुल झाल्यात. हजारो भाविक बाप्पाच्या दरबारात सरत्या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी साजरी करण्यासाठी जमले. पुण्यातील कोरेगाव भीमा इथे दोनशे सहाव्या शौर्य दिनाच्या निमित्तानं प्रशासन सज्ज झालं. इथली तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. विजयस्तंभ परिसराला छावणीचं स्वरूप आलंय. मागच्या वर्षाच्या तुलनेत यंदा वीस ते पंचवीस टक्क्यांचा अधिकचा जनसमुदाय येईल असा अंदाज प्रशासनाकडून व्यक्त केला जातोय. पुण्यातील भीमा कोरेगावात दोनशे सहाव्या शौर्य दिनाची तयारी सुरू आहे. यावेळी तब्बल साडेचार टन फुलांचा वापर करून विजयस्तंभ सजवला जाणार आहे. यासाठी झेंडू, जरबेरा, शेवंती यासारख्या विविध रंगांच्या फुलांचा वापर करण्यात आलाय. रायगडमध्ये थर्टी फर्स्ट निमित्तानं होणाऱ्या वाहतूक कोंडीवर नियंत्रण ठेवण्यासाठी ड्रोनची मदत घेतली जाणार आहे. शहरात ज्या ठिकाणी वाहतूक कोंडी होते त्या ठिकाणी ड्रोननं नजर ठेवून प्रवाशांना निर्देश दिले जाणार आहेत. तसंच बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई करणं यामुळे सोपं होणार आहे. नववर्षाच्या सुट्ट्यांनिमित्तानं चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात व्याघ्रप्रेमींची गर्दी उसळली आहे. अठराशे चौरस किलोमीटर क्षेत्रातल्या या प्रकल्पात वाघांसह अनेक प्राणी नजरेला पडतात. ताडोबा प्रकल्पात यायला दोन महिने आधीपासूनच ऑनलाईन बुकिंग सुरू झालं होतं. यंदा पर्यटकांच्या संख्येत वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. राज्याच्या किमान तापमानात वाढ झाल्यानं गारठा कमी होतोय. राज्यात बहुतांश ठिकाणी पारा पुन्हा तेरा अंशांच्या वर गेलाय. येत्या काही दिवसात राज्याचं तापमान दोन ते तीन अंशांनी वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे नवीन वर्षाच्या स्वागताला राज्यात गारठा कमीच जाणवणार आहे. देशात दोन हजार तेवीस या वर्षात सर्वाधिक घरांची विक्री मुंबई शहरात झाली आहे. महानगर मुंबईत या वर्षभरात तब्बल एक लाख चोपन्न हजार घरांची विक्री झाली आहे. सत्याऐंशी हजार घरांच्या विक्रीसह पुणे शहरानं दुसरा क्रमांक पटकावलाय, तर सहासष्ट हजार घरांची विक्री झालेली दिल्ली एनसीआर देशात तिसऱ्या क्रमांकावर आहे. मुंबई महानगरपालिकेनं राबवलेल्या डीप क्लीन ड्राईव्ह उपक्रमाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय मीरा भाईंदर महापालिका आयुक्त संजय काटकर यांनी घेतलाय. या उपक्रमाचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी भाईंदर पूर्वमधील नवघर नाक्यावर झाडू आणि पाणी मारून परिसर स्वच्छ केला. अकोल्यात गार्डन क्लबच्या वतीनं पुष्प प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. यात विविध प्रकारच्या फुलांच्या बावन्न श्रेणी पाहायला मिळतात. विविध फुलझाडं, कॅक्टसचे प्रकार, गुलाबाचे विविध प्रकार यासह फुलांची रांगोळी तसंच सजावटही इथे करण्यात आली आहे. पुष्पप्रेमींसाठी ही एक पर्वणीच आहे.
शिवसेना उद्धव ठाकरे गटानं सांगली तुळजापूर मोटरसायकल रॅली काढली आहे. विधानभवन आणि संसदेवर भगवा फडकवण्याचं साकडं रॅलीच्या माध्यमातून आई तुळजाभवानी समोर घातलं जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर या रॅलीला सुरुवात झाली आहे. विकसित भारत संकल्प यात्रेच्या निमित्तानं केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. ते फाळेगाव, आडगाव, औंढा नागनाथमधील कार्यक्रमात सहभागी झाले. यावेळी त्यांनी नागरिकांना केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती दिली आहे. प्रसिद्ध पखवाज वादक पंडित भवानी शंकर यांचं निधन झालंय. संगीताचं बाळकडू कुटुंबातच मिळालेल्या त्यांनी पखवाज वादनात आपला ठसा उमटवला. पंडित हरिप्रसाद चौरसिया, पंडित शिवकुमार शर्मा, उस्ताद झाकीर हुसेन यांच्यासह अनेक कलाकारांसोबत त्यांनी वादन केलं. दोन हजार चार मध्ये त्यांना संगीत नाटक अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. आज दुपारी बारा वाजता बोरिवली इथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. बातमी आंतरराष्ट्रीय आहे. रशियानं युक्रेनवर केलेल्या हल्ल्यानंतर अमेरिका चांगलीच खवळली आहे. रशियाचा युक्रेनवरील हल्ला हा जगाला इशारा आहे. व्लादिमीर पुतीन यांना आता थांबवण्याची गरज आहे, असा इशारा अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांनी दिलाय. यवतमाळ पोलिसांनी सहा लाखांचा प्रतिबंधित नायलॉन मांजा जप्त केलाय. मकर संक्रांती निमित्तानं मोठ्या प्रमाणात जीवघेण्या नायलॉन मांजाची विक्री सुरू आहे. पोलिसांनी कारवाईसाठी विशेष मोहीम हाती घेतली आहे. त्या अंतर्गतच यवतमाळच्या गुन्हे शाखेनं बंटी सिवोटी याच्या दुकानात धाड टाकत नायलॉन मांजा जप्त केलाय. अहमदनगरमधील तोफखाना पोलिसांनी शहरात नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या दुकानावर छापा टाकत त्र्याहत्तर हजार सातशे रुपये किमतीचे प्रतिबंधित नायलॉन मांजे जप्त केले. शहरातील यशोदानगरमधील नाथ किराणा दुकानात चोरून नायलॉन मांजा विकत असल्याची माहिती तोफखाना पोलिसांना मिळाली होती. नांदेडमध्ये घरफोड्या करणाऱ्या गुन्हेगाराला अटक करण्यात आली आहे. श्रीकांत चव्हाण असं त्याचं नाव आहे. त्यानं जिल्ह्यात विविध ठिकाणी चौदा घरफोड्या केल्या. त्याच्याकडून सात लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातही त्यानं घरफोड्या केल्याचा पोलिसांना संशय आहे. त्या दृष्टीनं अधिक तपास सुरू आहे. उल्हासनगरच्या कॅम्प नंबर पाच मध्ये एका सराईत गुन्हेगाराकडून गावठी पिस्तूल आणि काडतुसं जप्त करण्यात आली. संतोष मोहिते असं त्याचं नाव आहे. त्याच्या विरोधात सात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यानं गावठी पिस्तूल कुठून आणले आहे, तसंच तो घातपात करणार होता का याचा तपास आता सुरू आहे. तरुणांच्या गाडीला धडक देऊन पळणाऱ्या गुटखा तस्करांना पालघर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पालघरमध्ये मुंबई अहमदाबाद महामार्गावर ही दुर्घटना घडली आहे. चार लाखांचा गुटखा घेऊन जाणाऱ्या तस्कराच्या गाडीनं एका गाडीला धडक देत पळ काढला. पोलिसांनी त्यांना पकडत चार लाखाचा गुटखाही ताब्यात घेतलाय. कल्याणमध्ये इमारतीतील मेडिकल दुकानाला आग लागली. कल्याण स्टेशन परिसरातील साई विहार इमारतीत ही दुर्घटना घडली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अग्निशमन दलानं अर्ध्या तासात आगीवर नियंत्रण मिळवलं.
पालघरमध्ये भीषण बस अपघातात दोन चिमुकल्यांचा मृत्यू झालाय. विक्रमगड मनोर मार्गावर शिर्डीला जाणाऱ्या बसला ट्रकची जोरदार धडक बसली. या धडकेत दोन मुलांचा मृत्यू झालाय, तर दहा ते पंधरा प्रवासी जखमी झालेत. खासदार राजेंद्र गावित यांचा ताफा त्यावेळी तिथून जात होता. त्यांनी जखमींना रुग्णालयात पोहोचवायला मदत केली. गडचिरोलीच्या आरमोरी तालुक्यातील शंकरनगरमध्ये रानटी हत्तीच्या हल्ल्यात वृद्धेचा मृत्यू झालाय. जिल्ह्यात आतापर्यंत रानटी हत्तींच्या हल्ल्यात चार नागरिकांचा मृत्यू झालाय, तसंच पिकांचंही नुकसान झालंय. त्यामुळे वन विभागानं तातडीनं हत्तींचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करतायत.
पासवर्ड मला.